नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 11 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जात आहे लाल तूर अवकालेली 10 क्विंटल, जास्तीत दर 6915 रुपये क्विंटल. जालना या ठिकाणी जात आहे लाल तूर अवकालेली 266 क्विंटल, जास्तीत दर 7311 रुपये क्विंटल. अकोला या ठिकाणी जात आहे लाल तूर, जास्तीत दर 7550 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेले लाल तूर, जास्तीचा दर आहे 7200, 7325 रुपये क्विंटल. धुळे या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर 6450 रुपये क्विंटल. चोपडा जळगाव या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर 6625 रुपये क्विंटल. आर्वी या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर 6900 रुपये क्विंटल. चिखली या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर 7151 रुपये क्विंटल. नागपूर या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीत दर 7252 रुपये क्विंटल.